पण किती वाढवायचं आहे त्याला लिमिट आहे, कारण आज गुरुवार आलेला आहे, शुक्रवार आहे, पण त्याच्यामध्ये आपण उद्या सकाळ संध्याकाळ काम करू शकतो. जास्त वेळ वेळाचा प्रश्न येणार नाही. सगळ्यांनी बाब क्रमांक घेऊन जर का थोडक्यात बोललं तर ते होऊ शकेल असं मला वाटतं. ठीक आहे, बोला शिंदे, काय आता?
नाही, मी मगाशी आपल्याला विचारतो त्याप्रमाणे मला पॉईंट ऑफ प्रोसिजर एवढाच आहे की पुरवणी मागण्या सादर झालेल्या आहेत, त्या पुरवणी मागण्या विविध असलेल्या खात्याच्या आहेत, खाते वाटप झालेलं नाही. एकच मिनिट,
माझं काय म्हणणं, मंत्र्याचा चेहरा बघून किंवा मंत्र्याचं व्यक्तिमत्व बघून बोलता का तुम्ही?
एकच माझं पूर्ण होऊन द्या, मग आपण रुलिंग द्याला.
नाही, हो, मग
खातं वाटप झालं नसल्यामुळे उत्तर कोण देणार? मुख्यमंत्री सर्व ह्याला देणार का ते अधिकाराचं पत्र तुम्हाला देणार, ह्या ह्या मंत्र्याला ह्या ह्या खात्याचं मी बोलायला लावणार, त्याचं आम्हाला रुलिंग देणार. मागच्या वेळेला असं झालं तेव्हा त्यांनी प्रत्येकाला मुख्यमंत्र्यांनी अधिकार दिले होते, तेव्हा तुम्ही या खात्याचं हे बोलतील, वरती परिषदेमध्ये हे उत्तर देतील, तसं पत्र तरी मागून घ्या, म्हणजे त्यांना आम्ही विचारू.
आता असं आहे, मला जे काही ज्ञान अवगत आहे, बोला शिरसाट. हा.
नाही, उद्या पुरवणी मागण्या जेव्हा चर्चा सुरू होईल त्या.